पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या 2 दिवसात महाराष्ट्रात 6 सभा घेतल्यात. मोदींनी आपल्या हल्ल्याची तीव्रता देखील वाढवली आहे. महाराष्ट्रातील तिसऱ्या टप्प्याआधी मोदी एवढे सक्रिय का झाले आहेत अशी चर्चा आहे आणि त्यातच आता भाजपनं मतदानाच्या 2 टप्प्यानंतर रणनीती का बदलली आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. मतदानाच्या पहिल्या 2 टप्प्यात कमी मतदान झाल्यावर सबका साथ सबका विकास याऐवजी थेट मुस्लिम तुष्टीकरणावर हल्ला करण्याची रणनीती आखण्यात आली आहे, जेणेकरून हिंदू मतदार मतदानासाठी घराबाहेर पडतील. इतकंच नाही तर निवडणुकीच्या 7ही टप्प्यांसाठी वेगवेगळी रणनीती आखण्यात आली आहे. निवडणुकांचे विविध मुद्दे देखील मांडले जाणार आहेत. अब की बार 370 पार, एनडीए के साथ 400 पार अशी घोषणा देणारा भाजप पहिल्या 2 टप्प्यात कमी झालेल्या मतदानामुळे चिंतित आहे. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार यंदा सुमारे 66% मतदान झालंय. 2019 मध्ये जिंकलेल्या 303 जागांसाठी किमान 69% मतदान होणं आवश्यक आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला एकूण मतांपैकी 38% मतं मिळाली. तिसऱ्या टप्प्यातील बहुतांश जागा भाजपनं यापूर्वी जिंकलेल्या जागा आहेत, तर ही बाब लक्षात घेता भाजपनं आपल्या रणनीतीत बदल करण्याची योजना आखली आहे. यात विरोधकांना लक्ष्य करण्यावर भर देण्यात येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यापुढील सभांमध्ये सबका साथ सबका विकास यावर नाही तर ते थेट मुस्लिमांवर टीका करतील अशी चर्चा आहे. भाजपचे इतर स्टार प्रचारक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, भाजपा अध्यक्ष JP Nadda हे देखील मुस्लिम तुष्टीकरणाच्या मुद्द्यावर विरोधी पक्ष काँग्रेस आणि इतर पक्षांवर थेट हल्ला करू शकतात अशी चर्चा आहे. काँग्रेस लोकांकडून त्यांची संपत्ती, सोनं, चांदी, मंगळसूत्र हिसकावून घेऊन रोहिंग्यांना आणि घुसखोरांना देईल असं पंतप्रधान देखील आपल्या भाषणात सतत सांगतायत. आणि त्याचबरोबर मतदान वाढवण्यासाठी भाजपनं आपली संघटना सक्रिय केली आहे. बूथ कमिटीच्या सदस्यांना घरोघरी मतदानाच्या चिठ्ठ्या वाटण्याच्या सूचना दिल्यात. मतदारांना घराबाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी स्वतंत्र तयारी करण्यात आली आहे. आणि आता भाजपला तिसऱ्या टप्प्यात मतदानाची टक्केवारी वाढवण्यात यश येतं का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.